शिर्डीत साई मूर्तीला अभिषेक घालत मूर्तीची मिरवणूक. आज गुरुपौर्णिमा उत्सवाच्या मुख्य दिवशी शिर्डीत साई मूर्तीला अभिषेक घालत साई सच्चरित्र या पवित्र ग्रंथाच्या अखंड पारायणाची समाप्ती झाली. अखंड पारायण समाप्ती मिरवणुकीत संस्थानचे तदर्थ समितीच्या अध्यक्षा तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश अंजू शेंडे सोनटक्के यांनी पोथी, मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी वीणा, तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे व मेकॅनिकल विभाग प्रमुख अतुल वाघ यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. यावेळी प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, प्रभारी जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ, साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.